नमस्कार, Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला इथे आज बनवायची आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ गावरान पद्धतीने केली मी, आणि घरचीच डाळ होती उडदाची, त्याच्यामुळे खूप सुंदर अशी चव लागते उडदाच्या डाळीची. अशा पद्धतीने मी ही बनवलेली आहे. तर रेसिपी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला आपण वेळ न घालवता रेसिपी पाहून घेऊया. तर इथे उडदाची डाळ बनवण्यासाठी एक वाटी गावरान पद्धतीची उडदाची डाळ घेतलेली आहे. घरी बनवलेली उडदाची डाळ आहे. तर एक वाटी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. पाणी टाकून हाताने चोळून ही डाळ धुवून घेऊया. घरची डाळ आहे पण स्वच्छ धुतलेली बरी. कोणतीही डाळ असू द्या, थोडंसं धुतलं ना सगळं निघून जातं, कचरा वगैरे असला तर. आता ही धुतलेली डाळ आपण एक कुकरमध्ये टाकून घेऊया. आता कुकरमध्ये शिजून घ्यायचं ही डाळ आपल्याला, म्हणजे पटकन शिजल्या जाते, न भिजवता करते मी डाळ. ह्या डाळीमध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया. ज्या वाटीने डाळ घेतली होती ना त्याच वाटीने 2 वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घेऊया. आता याचं झाकण लावून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून ही उडदाची डाळ शिजवून घ्यायची. गॅस मिडियम ठेवून 2 शिट्ट्या करून घ्यायचे आणि उडदाची डाळ शिजवून घ्यायची. तिकडे आपली डाळ शिजेपर्यंत आपण हिरव्या मिरचीचं वाटण करून घेऊया. इथे एक मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, 4 लसण पाकळ्या टाकूया, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया, 1 चमचा मीठ टाकून हे मिक्सरला वाटून घेऊया. हे ते हिरव्या मिरचीचं वाटण तयार आहे, छानपैकी झालेलं आहे. एक मीडियम गॅसवर केली मी सिट्टी आणि थोडंसं कमी करून मी आणखीन एक सिट्टी करून घेतली आहे. तिथं 2 सिट्ट्या झाल्या आहेत. गॅस बंद करून घेते. कुकर थंड झाला का चेक करून घेऊया आणि आपली डाळ शिजली का उडदाची ते पण बघून घेऊया. कुकर थंड झालेला आहे. डाळ आपल्याला पूर्णपणे शिजवायची नाहीये, छान शिजलेली आहे. जास्त शिजली की पण डाळ चांगली लागत नाही. थोडंसं आपण जे पिठलं लाटायचं हे असतो ना काडी, त्याच्यानं थोडंसं हे करून घेऊया. आपल्याला वरण नाही करायचे, डाळ करायची म्हणून मी थोडंसं असं एकजीव करून घेते. तुम्हाला वरण करायचं असेल तर आणखीन 2 शिट्ट्या करून आपल्याला उडदाच्या डाळीचं वरण करता येतं छान. आता ही डाळ आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. एक मोठी पळी तेल टाकणार आहे मी इथं. तेल छान गरम झालेलं आहे. इथं अर्धा चमचा जिरे आणि मोहरी ते टाकून घ्यायचे. छान जिरे आणि मोहरी तडतडायला लागली की आपल्याला लसण टाकून घ्यायचं आहे. छान जिरे आणि मोहरी तडतडायला लागली, 1 चमचा लसणाचं पेस्ट आहे ती टाकून घ्यायची. लसण छान तांबूस रंगावर भाजला की आपल्याला एक कांदा चिरून घेतलेला आहे मी, ते टाकून घ्यायचं आहे. लसण छान भाजलेलं आहे, कांदा टाकून घेऊया. कांदा पण छान तांबूस रंगावर असं भाजून घेऊया तेलामध्ये.
2-3 लाल मिरच्या टाकायचे. खूप सुंदर अशी डाळ छान लागते ही उडदाची डाळ. तेच तेच रोजच्या भाज्या खाऊन आपल्याला जीव कंटाळून जातो ना, हे भाजी करून पहा, खूप छान होते आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. शक्यतो गावरान डाळ घ्यायची म्हणजे छान अशी चवदार लागते. कांदा छान भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण हिरवी मिरचीची पेस्ट वाटून घेतली ना ती टाकून घ्यायची. ही पण थोडीशी तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायची हिरवी मिरचीची पेस्ट. हिरवी मिरचीची पेस्ट पण छान भाजून झाली आहे. याच्यामध्ये काय करणार आहे ते मी थोडासा गरम मसाला टाकणार आहे, चव थोडी एकदम छान लागते. छोटा चमचा गरम मसाला टाकणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाक. चिमूटभर हळद टाकायची, आधी टाकली होती आपण. थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसं परतून घेऊया आणि आपण जी डाळ शिजून घेतली उडदाची ना ती टाकून घेऊया. आता मिक्स करून घेऊया आणि थोडंसं एक वाटीभर मी गरम पाणी टाकणार आहे. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करा. आता मी थोडंसं पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकायचं शक्यतो भाजीला. आता एक वाटी मी इथं गरम पाणी टाकणार आहे. त्याच कुकरमध्ये मी कुकर असं थोडंसं धुवून त्याच्यामध्येच टाकलेलं आहे गरम करून. मिक्स करून घेऊ. ह्या भाजीमध्ये मी कारळाचं कूट टाकणार आहे, जे आपल्याकडे असतं ना कारळाचं कूट तयार केलेलं ते टाकणार आहे. आणि कारळाचं कूट टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया भाजी उडदाची डाळ. आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायची ही डाळ, म्हणजे एकजीव होते उडदाची डाळ छान अशी. आता हिला झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाले, डाळ शिजली का बघून घेऊया आपण. मस्त अशी एकजीव झालेली आहे छान, घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने केलेली आहे मी उडदाची डाळ इथे छान. डाळ छान शिजलेली आहे आपली, थोडीशी अर्धवट शिजलेली होती ना, याची 5 मिनिटं शिजवल्याने डाळ छान शिजल्या जाते. आता याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. ही आपली आता उडदाची डाळ तयार आहे.